सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने विशाल पाटील यांना उमेदवारी दिली नसल्याने काँग्रेसमध्ये नाराजी पसरली. अशातच विशाल पाटील हे आता बंडखोरी करणार हे निश्चित झालंय. अपक्ष म्हणून विशाल पाटील हे सांगली लोकसभेच्या रिंगणात असणार आहेत. मंगळवारी सकाळी सांगलीच्या गणपती मंदिरात जाऊन गणरायाचं दर्शन घेऊन तिथूनच शक्ती प्रदर्शन करत ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याबाबत सोशल मीडियावर विशाल पाटील यांची पोस्ट जोरदार व्हायरल झाली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खळबळ उडाली. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असताना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसला न देता पक्षाची ताकद शून्य असलेल्या शिवसेना उबाठा गटाला सोडली आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि विश्वजित कदम यांच्यावर अन्याय झालाय. विशाल पाटील यांनी बंडखोरी करीत आता अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे त्यांना आता सांगली लोकसभा मतदारसंघातून वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेत तिथूनच जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.